तापलेल्या भांड्यावर ठेवलेली झाकणी फार काळ आतील तप्त वाफेला बंदिस्त ठेवू शकत नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आताचा मराठवाडा आणि मराठा समाज आहे. आपण एकंदर या व्हिडिओच्या माध्यमातून manoj jarange patil यांच्या आंदोलनाचं मूळ, त्याचबरोबर मराठा समाजावर आलेली आरक्षण मागण्याची वेळ याविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. इतर समाजांप्रमाणे मराठा समाज सुद्धा शेतीवर गुजराण करणारा समाज, परंतु पूर्वी जमीनदारी होती, आता अल्पभूधारी आलेली आहे. जमीनदारी असताना याच समाजानं किंवा पूर्वजांनी त्या ठिकाणी आरक्षणाचा त्याग केला की ते इतरांना मिळालं पाहिजे, इतरांना आमच्यापेक्षा जास्त गरज आहे, त्या तुलनेमध्ये यांनी आरक्षणाचा त्याग केला आपण असं म्हणू शकतो. परंतु काळ बदलला, त्याच्यानंतरच्या गरजा बदलल्या, आर्थिक परिस्थिती बदलली, त्याच्यानंतर पुढच्या पिढ्यांमध्ये त्या ठिकाणी एकाचे 2 झाले, दोनाचे 4 झाले, चाराचे 8 झाले, 8चे 12 झाले, कुटुंब वाढलं आणि त्याच्यामुळं जमिनीचे तुकडे झाले. एका शेतकऱ्याकडं 25-25, 30-30, 50-50 एकर, 100-100 एकर शेती होती. ती शेती 50 एकराची 25 एकरावर, 25 एकराची 12 एकरावर, 12 एकराची 6 एकरावर, 6 एकराची 3-3 एकरावर आलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. आता अल्पभूधारक शेतकरी काय करतो आहे किंवा मोठा शेतकरी काय करतो आहे, तर तो एकच शेती करतो आहे. मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं कोणकोणते पिकं घेतले जातात, तर आता सध्याचा विचार केला तर सोयाबीन असेल, कपाशी असेल, ज्वारी असेल, भुईमुंग असेल, मूंग असेल, उडीद असेल इत्यादी पिकं त्या ठिकाणी घेतले जातात. आणि मध्यंतरी पश्चिम महाराष्ट्रातलं एक ऊस नावाचं पीक मराठवाड्यामध्ये आलं आणि इतर जे खरीपाचे, रब्बीचे सीझनल पिकं सोडून काही शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वार्षिक आणि बहुवार्षिक पिकं घ्यायला सुरुवात केली आणि ती त्यांची काय चूक नव्हती, परंतु त्यांनी सुरुवात केली आणि जलसाठा जो खाली गेला आणि सरकारी यंत्रणांद्वारे मराठवाड्यामध्ये जो पडणारा दुष्काळ, त्या ठिकाणी पडणारं कमी पर्जन्यमान आणि याच्यावरच्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था करण्यामध्ये सरकारी व्यवस्था, मग ते काँग्रेसपासून भाजपपर्यंत सगळेजण हे अपयशी ठरले, मराठवाड्याला सुजलाम सुफलाम करण्यात अपयशी ठरले. आणि हा जो शेतीवरचा अवलंबित्व असलेला मराठा समाज हा अल्पभूधारक झाला, हा आर्थिक मागास झाला आणि शैक्षणिक मागास सुद्धा झाला. कारण काय झालं, एक तर हा आर्थिक मागास आहे, शिक्षणाकडे जाव तर त्या ठिकाणी फी मोठ्या प्रमाणात लागते, शिक्षण कस तरी घ्याव, नोकरीकडे जाव तर त्या ठिकाणी आरक्षणामुळे नोकरी मिळत नाही. या सगळ्या गोष्टीमुळे ती एक विवंचना निर्माण झाली. आणि मी जे सुरुवातीला जे वाक्य वापरलं की तापलेल्या भांड्यावर ठेवलेली झाकणी आतील तप्त वाफेला फार काळ शांत किंवा फार काळ बंदिस्त ठेवू शकत नाही. आणि अगदी तेच झालं, ओरबडल्या गेलं, लुटल्या गेलं, प्रचंड हलाखीची परिस्थिती निर्माण झाली. आज मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, परभणी कृषी विद्यापीठ, तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आपण ज्याला म्हणतो, त्याच्या अंतर्गत जवळपास 70, 75, 80 कॉलेजेस आहेत. त्यातनं हजारो कृषी पदवीधर बाहेर पडतात, परंतु त्यातला एकही कृषी पदवीधर हा शेतकरी व्हायला तयार नाही, शेतीमध्ये उतरायला तयार नाही, किंवा तो शेतीमध्ये उतरून शेतीवर निर्माण होणाऱ्या शेतमालावर प्रक्रिया उद्योगही करायला तयार नाही. हे का झालं? तर त्याला माहिती आहे याच्यामध्ये नफा नाही. कारण आम्ही शेतकरी संघटनेमध्ये नेहमी सांगत असतो की एकतर धोरणाने बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदीने भरून निघत नाहीत. उदाहरण देऊन सांगायचं म्हणजे की बाबा शेतमालाला भाव मिळू नये म्हणून धोरण आखणे म्हणजे काय, कापूस आयातावरचा कर हटवणे, सोयाबीन निर्यात न करणे, आपल्याकडे टोमॅटोला चांगला भाव मिळायला लागला की बाहेरच्या देशातून आयात करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टीमुळं ह्या गोष्टी धोरणानं बिघडलेल्या आहेत. इथं आम्हाला लाखो करोडोंचा नफा होणार होता, तो सरकारनं होऊ दिला नाही. आणि सरकार म्हणते PM किसान सन्मान निधी घ्या, नमो शेतकरी सन्मान निधी घ्या, ह्या अर्थसंकल्पीय तरतुदी झाल्या. जखम मांडीला पट्टी शिंडीला होती आहे. आणि हे एक मूळ कारण आहे की शेती आमची तोट्यामध्ये गेली. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की ज्या ज्या शेती पिकामध्ये सरकार हस्तक्षेप करतं ते ते शेतमाल उत्पादित करणारे शेतकरी आणि त्या त्या शेतमालावर त्या ठिकाणी प्रक्रिया करणारे उद्योजक हे कधीच नफ्यात येऊ शकत नाहीत, कारण की सरकार त्यांना नफा मिळूच देत नाही. हे सरकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करते आणि सरकार या 140-50 करोड लोकांच्या पोटाचा कर्मचाऱ्याचा विचार त्या ठिकाणी करत आहे. आता महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, या सगळ्या गोष्टीची लिंक जर कुठे जात असेल तर ती जाती मराठा समाज. आज एक मोठा समाज असलेला, एक जमीनदार समाज असलेला, एक त्याला सदन कास्तकार आपण म्हणतो तो असलेला आज अल्पभूधारक झालेला आहे. गरजा भागत नाहीत, प्रचंड नैराश्य आहे. आणि त्याच्यामुळं जे jarange पाटलांनी सांगितलं की बा माळी समाज सुद्धा शेती करतोय, इतर ओबीसी मधले जे लोक आहेत ते शेती करतायत, मग त्यांना जर ते रिझर्वेशन असेल तर ते आम्हाला का नको, ही त्यांची मागणी आहे. आणि ती मागणी का बळावली की बा कुणबी म्हणजे शेती करणारा आणि मराठा समाजाचा जन्मजात पिढीजात व्यवसाय हा शेती आहे. प्रामुख्यानं हा समाज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरतो आहे त्याची मूळ कारण काय आहे, तर ते एक म्हणजे शेती तोट्यात जाणं, सरकारच्या धोरणामुळे शेतीला भाव न मिळणं, शेतीचे तुकडे होणं, मोठ्या शेतकऱ्याचं अल्पभूधारक शेतकऱ्यामध्ये हे होणं, लोकसंख्या वाढली त्याच्यामुळं गरिबी वाढली, गरिबी वाढल्यामुळं आता गरीब झाला हा समाज. बरं शाळेत जाव तर फीला पैसे जास्त लागतात इतरांपेक्षा, नोकरीला जाव तर ओपन आहे, आरक्षणावाले लागतात, आपण तसंच राहतो. म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेमध्ये आपली आर्थिक परिस्थिती तशीच, परंतु बाकीच्यांच्या तुलनेमध्ये आपल्याला नोकऱ्या लागत नाही. ही जी परिस्थिती, हे जे नैराश्य आणि यातून एक थोडाफार मनामध्ये एक विद्रोह तयार झालेला आहे आणि तो विद्रोह माननीय manoj jarange पाटलांच्या माध्यमातून आज रस्त्यावर उतरलेला आहे. भूतो न भविष्यते अशा पद्धतीचं आंदोलन मराठा समाजाचं उभं राहिलेलं आहे आणि त्याचं संपूर्ण मूळ हे शेतीच्या धोरणांमध्ये आहे, हे सरकारचं अपयश आहे आणि एकंदर जी परिस्थिती बदलत गेली त्या परिस्थितीनुरूप आपण बदलणं आता गरजेचं आहे असं मला वाटतं. परिस्थिती इतकी बदलली की महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, स्वावलंबी खेडे हेच खरं देशाच्या प्रगतीचं लक्षण. परंतु आज खेड्यातला तरुण जो बाहेर जातो तो परत खेड्याचं नाव घेत नाही, गावात याचं नाव घेत नाही. याचं कारण काय, तर त्याला गावातल्या शेतीपेक्षा, तिथल्या मजुरीपेक्षा, तिथल्या शेतमालाच्या भावापेक्षा तिकडं त्याला मिळकत भेटते आहे. परंतु खेडी भकास होत आहेत आणि खरं कल्चर, खरा पैसा, शेतीचे रिलेटेड उद्योग, शेतीचे जे सगळे व्यवसाय याच्यामध्ये होता, परंतु तो सरकारी हस्तक्षेपामुळं आणि सरकार शहर धार्जिने, सरकार व्यापार धार्जिने, सरकार कर्मचारी धार्जिने असल्यामुळं इथली शेती तोट्यामध्ये गेली आणि शेती करणारे समाज हे देशोधडीला लागले आणि ते आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले. त्यामुळं मराठा समाजावर आलेली आरक्षण मागण्याची वेळ आणि माननीय jarange पाटलांच्या आंदोलनाचं मूळ हे शेतीशी आहे, इथल्या शेती धोरणांशी आहे. ती जर फायद्याची राहिली असती तर हा एवढा मोठा समाज आज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला नसता. तुमचं काय मत काय लिहा कमेंटमध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.